श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे होळी, तर उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. एक रुपयाच्या नाण्याचा किंवा तुमच्याकडे जे कोणतं ना नाणं असेल, एक रुपयाचं, दोन रुपयाचं, पाच रुपयाचं, तर कोणत्याही नाण्याचा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर हा जो उपाय आहे तर तो पौर्णिमेच्या दिवशी केला जातो. आणि बघा, उद्या होळी, त्याचबरोबर पौर्णिमा, त्याचबरोबर चंद्रग्रहण, इतका शुभ योग उद्या तयार होत आहे. आता चंद्रग्रहण हे ज्योतिषशास्त्रामध्ये शुभ मानलं जात नाही, पण आता जर शास्त्रीय पद्धतीने आपण बघायला गेलो, सायंटिफिक पद्धतीने आपण बघायला गेलो तर त्याचे कोणतेही आपल्याला दुर्लाभ हे बघायला मिळत नाही. पण आपल्याला जर आपण हा उद्या एक रुपयाच्या नाण्याचा हा उपाय जो आहे तर तो जर केला तर नक्कीच आपल्याला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आपल्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी असतात ना तर त्या दूर होईल. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या पैशांच्या अडचणीसुद्धा समाप्त होईल. तर उद्या बघा, जी पौर्णिमा आहे तर फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये जी पौर्णिमा येते तर तिला हुताशनी पौर्णिमा म्हणतात. आणि ही जी पौर्णिमा आहे तर उद्या सकाळी म्हणजेच रविवारी सकाळी त्याचा प्रारंभ हा नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि त्याची समाप्ती जी आहे तर ती सोमवारी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. तर उद्या जर तुम्ही सत्यनारायण करत असाल पौर्णिमेचा तर ब प्रत्येक घरामध्ये सत्यनारायण केलं जातं. तर तुम्हाला हे जे सत्यनारायण आहे तर ते तुम्हाला रविवारी प्रदोष काळामध्ये करायचं आहे. उद्या जर श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रावरती कुमकुमार्चन करायचं आहे. कुमकुमार्चन करायला श्रीयंत्र नसेल तर एखाद्या सुपारीवरती करा किंवा मग तुमच्या जो कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो तर त्यावरती केला किंवा माता लक्ष्मीच्या फोटोवरती किंवा टाकावरती केला, मूर्तीवरती केला तरीही चालेल. त्यानंतर हे कुंकू जे आहे तर ते एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही जाल त्यावेळेस ते आपल्या कपाळाला लावायचं आहे. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला हे कुंकू तुम्हाला लावायचं नाही आहे किंवा कोणत्याही स्त्रीला तुम्हाला ते लावायचं नाही, ते फक्त आपल्याला आपल्या घरामध्येच यूज करायचं असतं. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे कधी, तर एक तुम्ही सहाच्या दरम्यान ज्यावेळेस चंद्र आपल्या प्रकाशामध्ये येतो ना, जर त्यावेळेस तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर काय करायचं आहे बघा, एक कप घ्या किंवा एक काचेची वाटी तुम्ही घेतली तर अतिशय उत्तम राहील. काचेची किंवा स्टीलची वाटी तुम्ही घेऊ शकता. तर त्यामध्ये तुम्हाला दूध टाकायचं आहे, एक वाटी फुल भरून घ्यायची, त्यामध्ये दूध टाकायचं, त्यामध्ये दालचिनी जी असते ना तर त्या दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्यायचं, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्या दुधामध्ये तुम्हाला टाकायचं आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला आहे ना ही जी वाटी आहे तर ती चंद्रप्रकाशामध्ये रात्रभर ठेवायची आहे. रात्रभर, रविवारी रात्रभर तुम्हाला ही जी वाटी आहे तर ती चंद्रप्रकाशात तुमच्या ज्या ठिकाणी घरामध्ये टेरेसवरती खिडकीमध्ये चंद्राचा प्रकाश अगदी व्यवस्थितपणे पडत असेल की चंद्र आपल्याला पूर्णपणे अगदी व्यवस्थितपणे त्याचा प्रकाश जो आहे तर त्या वाटीमध्ये पडेल अशा पद्धतीने तुम्हाला ही जी वाटी आहे तर ती ठेवायची आहे. ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठल्यानंतर, आता रविवारी तुम्ही संध्याकाळी हा उपाय करणार, आता सोमवारी सकाळी उठल्यानंतर काय करायचं आहे बघा, आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची जी रोजची देवपूजा आहे तर देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर जी वाटी आपण रात्रभर ठेवलेली होती बाहेर चंद्रप्रकाशामध्ये तर ती घ्यायची आहे. घेतल्यानंतर त्यातलं जे दूध आहे ना तर ते बेलाच्या झाडाला किंवा मग तुमच्याकडे जे शमीचं झाड असतं तर शमीच्या झाडाला म्हणा तर तिथे टाकायचं किंवा तुळशीमध्ये जरी टाकलं तरीही चालेल. आणि जो एक रुपया आहे तर तो एक रुपया स्वच्छ धुवून घ्यायचा. त्या एक रुपयाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा लावायच्या आहेत आणि एक लाल कलरच्या कपड्यामध्ये तो एक रुपया बांधून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये पॉकेटामध्ये तुम्हाला तो जो एक रुपया आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता तुमचं एखादं दुकान असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुमच्या त्या गल्ल्यामध्ये तुम्ही हा जो एक रुपया आहे तर तो ठेवू शकता. खूप छान, खूप फरक तुम्हाला याचा जाणवेल, घरातील सर्व दोष दूर होतील. आणि त्याचबरोबर बघा जो पैसा आपल्याकडे येत नाही आहे तर त्या पैसासुद्धा आपल्याकडे येईल. जी अदृश्य लक्ष्मी आहे म्हणजे घरामध्ये आपण खूप कष्ट करतो पण ती लक्ष्मी आपल्याला प्राप्त होत नाही तर ती लक्ष्मीसुद्धा आपल्याला प्राप्त होईल, अप्राप्त लक्ष्मी आपल्याला प्राप्त होईल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.